खणीत दगड फोडायला?
हा, दगड पड.
मग ह्या वयात सुद्धा?
मग
हा हा.
मालकीने गालाला दारू, बायको सोडून दिलं.
हा.
ती बाई बी दारू आम्हाला.
हा. तरुणांना सगळ्या काय उत्साह आहे बघा, खरंच यांना सगळ्या
स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून आपण आत्महत्यापर्यंत जातो. त्या आई बापाला काय वाटत?
तरुणांना तुमच्या माध्यमातून संदेश दिला की खरंच शिकणं
प्रत्येक संकटाच्या पुढं ठामपणानं उभा राहता आलं पाहिजे, मिशीवर ताव मारून.
यश येतच असेल ना, हे या माणसामुळे.
नमस्कार, जय भारत. तुम्ही आजपर्यंत कित्येक मुलाखती ऐकल्या असणार आहेत, नेत्यांचे, सामाजिक कार्यकर्त्यांचे, कवींचे, लेखकांचे, असे कित्येकांच्या मुलाखती ऐकल्या असतील. काय असतं मुलाखती? बोलणारा बेंबीच्या देठापासून बोलत असतो, हृदयातून भावनाशील शब्द तो बाहेर काढतो, कोरड्या घशातून बाहेर पडणारा शब्द पुढचा ऐकतो आणि त्या भाबड्या जीवाला वाटतं पुढच्याच्या हृदयापर्यंत पोहोचत असावं. पण पुढचा मुलाखत घेणारा एवढंच म्हणतो की हा ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. बोलणारा कवितेतून बोलत असतो आणि मुलाखत घेणारा बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार करतो. कारण राहिलेला वेळ किती, प्रश्न किती राहिले, त्या वेळेला प्रश्नानं भागतो आणि त्याचं गणित त्याच्या डोक्यात चालू असतं. मग मुलाखत संपली की उठता उठता मुलाखत घेणारा हातात हात घेतो आणि म्हणतो, वेळ छान गेला. वास्तविक मुलाखत घेणाऱ्याजवळ मुलाखत देणाऱ्याच्या माणसाच्या शब्दापाठीमागले, त्याच्या पाठीमागं जी भावनेची खोली धुपानं भरलेली आहे, त्या धुपाचा सुवास त्याला घेता आला पाहिजे. आणि ही जर खोलीत जाण्याचं त्याचा मार्ग जर सापडत असेल, कुठं असेल, तर तो हृदयातनं सुरू होतो, वाट मात्र शब्दांनी दिलेली असते. या शब्दांच्या वाटेनं आपण चालता चालता मला एक आजोबा भेटले आणि त्यांची सहज मुलाखत घ्यायला लागलो. हे मुलाखत म्हणताच येणार नाही, एका हृदयानं दुसऱ्या हृदयाचा घेतलेला ठाव म्हणता येईल. तुम्हाला जर आवडली तर खरंच मला याच्याविषयी कळवा की तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली. अशीच मुलाखत आपल्या कथेच्या स्वरूपाने येत राहील. ही एक छोटीशी कथाच आहे असं समजा.
मामा, लवकर निघालायचा?
हा. हा, मग लवकर जावं लागतं रे.
कुठं निघालाय?
खनीत.
खणीत दगड फोडायला?
हा हा, दगड पड.
मग ह्या वयात सुद्धा?
मग काय करणार,
अरे बापरे.
बसून घालणार कोण?
हा हा.
मग
मग आता ह्या वयात दगड फोडायचं काम जमतंय का?
मग काय घ्यायचं घर उगाच फोडत बसा त्यांच्या बरोबर जोडलेला.
घरात बसण्यापेक्षा तिकडे जायचं.
मग काय काय
हा हा अंग वगैरे दुखतं का आता या वयात?
हा हा मग दुखतंय ना.
वयात अंग दुखतं का ती काम करून?
मग एक पावशेर आणते एवढं
मटण
मटण रोजच असतं.
रोजच? बर.
पुन्हा मग आमच्या जावाई दि दिले गुट्टल म्हणजे झालं, तेवढंच पेलं, तेवढंच जेवण केलं.
हा हा
मालकीने एक मेली म्हणून ही देश धरलं हो.
बर. मालकीन गेली?
गेली.
बर.
पोरग प्याला दारू, बायको सोडून दिलं. ते बाई बी नांदाना, आम्हाला तुकडं घालणार कोण?
हा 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 अरे अरे.
मग मग आता म म्हणून पोरगी का म्हणले बा बस उपाशी मरशील, चल.
हा कोण म्हणलं?
पोरगी.
मग आता पोरगीकडे आहे तुम्ही?
हा पोरगी काय करणार
आणि बाबा आता वय किती तुमचं?
असेल की पन्नास साठ.
जास्त असणार आहे हो, जास्त असणार आहे, माहितीच नसेल तुम्हाला का नाही?
हा काय अमुक शाळा शाळा शिकला आमच्या वयीत निकास शेत आणि बैल.
हा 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 सुट्टी बिट्टी असते की नाही एखाद्या दिवशी?
हा आता उद्या आमुष्या बंद.
हा हा हा.
मग आयतवार आलं की आयतवारी बंद.
मामा खरंच या वयात सुद्धा तुम्ही आता काम करताय आणि कर्तव्य समजून काम करताय.
मग काय कर हा मग
हे आमच्या तरुणांना सगळ्या कळायला पाहिजे की एवढं वय वय झालेलं आहे, पत्नी सोडून म्हणजे गेली, देवाघरी गेली,
हा मग हा गेली.
मुलं जवळ नाहीत, तरी सुद्धा जगणं नाही हरलेलं तुम्ही अजिबात, है नाही?
मग काय नाही. हम्म.
हे खरंच शिकण्यासारखं आहे आपल्याला.
मग
तुम्हाला जरा काय अपयश आलं चला आत्महत्या करायला उठतायसा तुम्ही.
हम्म.
ह्या तरुणांच्याकडे शिका, हे तरुण आहेत खरं म्हणजे.
आता हा मग आता काय करा.
आणि आपण तरुण थकलेला असतोय सकाळी व्यायाम करता करता. आता तुम्हाला सांगतो सात वाजायचे आहेत अजून, पावणे सात वाजलेत.
हा मग हम्म.
हे आजोबा, तरुण आजोबा कामावर निघाले दगड फोडायला विशेष म्हणजे.
काय करा मग
आणि किती उत्साह आहे बघा.
हम्म.
खरंच यांना सलाम मामा, तुमच्या कामाला सलाम आहे. खरंच या तरुणांनी घेण्यासारखं आहे. मी आता ह्या तरुणांना तुमच्या माध्यमातून संदेश दिलाय की खरंच शिकण्यासारखं आहे तुमच्याकडून.
मग
बरं झालं सकाळी भेटलात तुम्ही.
लय
चला राम राम.
राम राम.
किती शिकायचं सांगा? हा निसर्ग तर तुम्हाला शिकवतोयच. पाठीमागं सूर्य उगवायला लागलाय, दररोज नवीन सूर्य येतोय. हार न मानता प्रत्येक येणाऱ्या क्षणाला नवीन तोंड द्यायला शिका. जर तुम्हाला अपयश येतच असेल ना, हे या माणसाकडे बघा, किती उमेदीनं जगण्याचं काम हा माणूस करतोय.
मित्रांनो, चालता चालता आजोबांना काही प्रश्न विचारले, तुम्ही ऐकलंच आता. खरंच आजचे तरुण एखादी गोष्ट त्याला नाही मिळाली तर आत्महत्येच्या प्रयत्नापर्यंत विचार त्यांचा जातो. ज्या आईबापांनी पंचवीस तीस वर्ष हा गोळा जो सांभाळला त्याच्याकडून काहीतरी अपेक्षा असतील ना, आणि त्या अपेक्षा नाही पूर्ण झाल्या तर कुठल्या आईबापांना आजपर्यंत आत्महत्या नाही केलेली, पण एखाद्या प्रश्नासाठी एखादी मुलगीच मिळाली नाही किंवा मुलगीला तो मुलगा मिळाला नाही किंवा एखादी वस्तू पाहिजे होती ती मिळाली नाही किंवा माझ्या आयुष्यातलं एखादं स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून आपण आत्महत्यापर्यंत जातो. त्या आईबापाला काय वाटत असेल? अरे एखादं पुस्तक म्हणजेच आपलं आयुष्य आहे आणि एखाद्या पुस्तकातलं पान खराब निघलं म्हणून पुस्तक फाडून टाकणारी ही विचार पद्धती कुठली? हा माणूस आहे, त्याच्या त्याची पत्नी गेली, तुम्ही बघितलं, मुलं नाहीत त्याच्याजवळ. एक मुलगी जी आजच्या समाजाला नको होती ती मुलगी सांभाळते आणि तो फक्त देवानं लिहिलेलं नाही म्हणून जगतोय. आणि काय चेहऱ्यावरचं तेज आहे. एखाद्या क्षुल्लक प्रश्नासाठी आम्ही तासन तास, दिवस, आठवडे आम्ही नाराज अवस्थेत असतो आणि सहज एखादा येणारा मित्र म्हणतो, आज काही नाराज आहेस काय, आज काही करमत नाही का, आणि सहज सांगून जातो, काय माझ्या आयुष्यात अर्थ उरलाय. अर्थ उरला का नाही हे स्वतःच्या हिमतीवर असतं. कारण बेअर्थ असलेल्या शब्दाला अर्थ म्हणून तुम्ही जवळ घेतलं तर जगणं अवघड होईल. खूप सुंदर जीवन आहे, खूप सुंदर आहे, ताकदीनं जगूया आपण. जय हिंद, जय भारत.